खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
फूले' शाहू'आंबेडकर यांचे मानवतावादी विचार समाजामध्ये पोहोचविण्यासाठी तालुका व जिल्हा पातळीवर समाज बांधवांनी एकत्रितपणे जयंती उत्सव साजरे केले पाहिजेत. आज प्रत्येक गाव गड्यामध्ये कमी अधिक प्रमाणात जयंती उत्सव साजरे होत आहेत. आज बहुजन समाजाला बुद्ध धर्म आणि बाबासाहेब यांचे विचार पटत आहेत. त्यामुळे आपण सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळीमध्ये मध्यवर्ती जयंती समितीच्या माध्यमातून एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे, असे मत मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांनी व्यक्त केले. बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती शास्त्रीनगर येथील बुद्ध गार्डन येथे साजरी करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात प्रेमानंद मौर्य बोलत होते. यावेळी बोलताना प्रेमानंद मौर्य म्हणाले की, संपूर्ण जगामध्ये बौद्ध बांधव सक्रिय झाले आहेत. बुद्धांच्या व बाबासाहेबांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. पुढच्या काळामध्ये बुद्धांचा विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी वाचन संस्कृती वृद्धिंगत केली पाहिजे. यावेळी doctor Dhumale, D G Bhaskar, Devdas Bankar, Sanjay Gudge, Usha Gawandi, Anita Gawali आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर अनुर अरुण धुमाळे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सामुदायिक बुद्ध वंदना व त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. दीपप्रज्वलन प्रेमानंद मौर्य यांच्या हस्ते तसेच प्रतिमेस डी जी भास्कर यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. बुद्ध गार्डन संवर्धन विकास संघाचे अध्यक्ष सुखदेव बुध्याळकर यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. रघुनाथ मांढरे, दयानंद शेडगे, रमेश कांबळे, विलास भास्कर, अजय डोंगरे, सौरभ बुध्याळकर, पंकज आठवले, प्रवीण बनसोडे, सुरेश नागटेळे, संतोष हिरवे, संजय कांबळे, वैभव प्रधान, नामदेव कोथळीकर, सुकुमार कोठावळे, नामदेव माने, के टी सडोलीकर, अनिता समुद्रे, शोभा बुध्याळकर, ज्योती बुध्याळकर, उज्ज्वला चंदन शिवे, पूनम बन बाणकर, ज्योती आठवले, कविता महाजन नागटेळे, ज्योती डोंगरे, मीना कांबळे, वैशाली लिंगणूरकर आदीसह उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.